Hingoli जिल्ह्यातील सेनगाव भंडारी गणेशपूर येथील नवतरुणांनी गजानन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला असून रमाई जयंतीचे औचित्य साधून गजानन देशमुख यांनी पक्षप्रवेशाचे आयोजन केले होते. यामध्ये सेनगावसह भंडारी गणेशपूर येथील तरुणांनी मोठ्या संख्येने प्रवेश केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, उपजिल्हाध्यक्ष सुनील मुंदडा, युवा जिल्हाध्यक्ष योगेश नरवाडे, सक्षम विद्यार्थी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ खंडागळे, रिसोड तालुका अध्यक्ष प्रवीण खंदारे, सेनगाव तालुका अध्यक्ष गजानन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली देशमुख कॉम्प्लेक्स या ठिकाणी नवतरुणांनी जाहीर प्रवेश केला.
वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा. आणि अनिल भाऊला आज आम्ही शब्द देतो, लोकसभेला सेनगाव तालुक्यामधून नंबर एकला मतदान होईल असोसित करतो असं.
आज सेनगाव तालुक्यामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून सेनगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये युवकांचा आणि ज्येष्ठांचा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. या MAHARASHTRA मध्ये आणि आपल्या Hingoli जिल्ह्यामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रेरित होऊन सर्व बहुजन समाजातील अठरा पगड जातीतील सर्व युवक हे वंचित बहुजन आघाडीकडे यांचा कल हा वाढलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही निवडून आणू असा या ठिकाणी सर्वांनी निश्चय केलेला आहे.
आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीचे सेनगावचे तालुकाध्यक्ष आमचे गजानन भाऊ देशमुख व सम्यक विद्यार्थी आंदोलन तालुकाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ कांबळे यांनी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आज ठेवला होता. मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. हा दोन हजार चोवीसमध्ये याचा एकच संदेश जाऊ शकतो की विविध जाती धर्मातील लोक वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या यांच्या विचारावर प्रेरित होऊन मोठ्या प्रमाणात MAHARASHTRAभर प्रवेश होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सेनगाव तालुक्यामध्ये आज भव्य असा पक्षप्रवेश झालेला आहे.
प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.